मंडळी, आम आदमी पक्षाचे सर्वेसर्वा व दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांनी 2 दिवसात दिल्लीचं मुख्यमंत्रीपद सोडण्याचे रविवारी जाहीर केलं आहे. दिल्लीत जानेवारीमध्ये विधानसभा निवडणूक अपेक्षित आहे. त्यामुळे पुन्हा जनता कौल देत नाही तोपर्यंत मुख्यमंत्रीपद स्वीकारणार नाही असं केजरीवाल यांनी जाहीर केलं आहे. केजरीवाल यांच्या घोषणेचं परिणाम राष्ट्रीय राजकारणावर होतील यात शंका नाही. पक्षाचे प्रमुख नेते तुरुंगात गेल्यानं जनतेत वेगळा संदेश गेला आहे. त्यामुळं arvind Kejriwal यांनी प्रतिमा बदलासाठी धडपड सुरू केल्याचं दिसतंय. त्यांच्या या अनपेक्षित पावित्र्यानं भाजपलाही खिंडीत गाठलंय का? मुदतपूर्व निवडणुकीला सामोरं जाण्याचा आत्मविश्वास केजरीवाल यांच्या ठाई आहे, तो एक जुगार ठरेल का? या प्रश्नाची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर आम आदमी पक्षाचा उदय हा आंदोलनातून झाला. व्यवस्था बदलू अशी घोषणा देत हा पक्ष दिल्लीत सत्तेवर आला. पाठोपाठ पंजाबमध्ये सत्ता काबीज केली. गोवा, गुजरातमध्ये विस्तार करत राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळवला. arvind Kejriwal यांचं नाव देशातील प्रमुख राजकारण्यांमध्ये घेतलं जाऊ लागलं. भारतीय महसूल सेवेतून थेट राजकारणात उतरत केजरीवाल यांनी दिल्लीत भाजप आणि काँग्रेस या दोन राष्ट्रीय पक्षांचा दारुण पराभव केला. शिक्षण तसेच वीज तसंच सरकारी आरोग्य यंत्रणेत सुधारणा केल्याचा दावा त्यांनी केला. सरकारी योजनांची अंमलबजावणी उत्तम झाल्यानं दिल्लीकरांनी केजरीवाल यांच्यावर विश्वास टाकला. यातून देशाच्या राजकारणात वजन वाढलं. मात्र दिल्लीतलं कथित मद्य घोटाळा प्रकरण आम आदमी पक्षाच्या दिल्लीतील प्रमुख मंत्र्यांना त्यात अटक झाली. आता हरियाणा विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांना जामीन मिळाला. हरियाणा का लाल केजरीवाल अशी आम आदमी पक्षाची निवडणुकीसाठी घोषणा आहे. केजरीवाल यांचा जन्म हरियाणातील आहे. राजीनाम्याची घोषणा करून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न याद्वारे आम आदमी पक्षानं केलेला आहे. यातून नैतिकतेचा मुद्दा व्यवस्थित उपस्थित झाला आहे. हरियाणात याचा लाभ त्या पक्षाला होण्याची चिन्ह आहे. भ्रष्टाचार विरोधात आवाज उठवून हा पक्ष पुढे आला. मात्र अशा आरोपात पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना तुरुंगात जावं लागल्याची भावना जनतेत होती. त्यामुळं लोकसभा निवडणुकीत याचा फटका आम आदमी पक्षाला बसला.
दिल्लीतील 7 जागांवर काँग्रेसशी आघाडी करून देखील एकही जागा जिंकता आली नाही. तर पंजाबमध्ये स्वतंत्र लढताना राज्यात सरकार असताना देखील 13पैकी केवळ 3 जागा जिंकता आल्या. यावरून पक्षाची लोकप्रियता कमी झाल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. राजीनामा देऊन केजरीवाल पुन्हा पक्षाची प्रतिमा उंचावू पाहत आहेत. पदापेक्षा दिल्लीच्या जनतेकडून मला प्रामाणिकपणाची पावती हवी आहे, असं केजरीवाल यांनी स्पष्ट करत भाजपची कोंडी करण्याचा प्रयत्न केला आहे. लोकसभा निवडणुकीत आम आदमी पक्ष विरोधकांच्या इंडिया आघाडीत होता, मात्र आता हरियाणात तो स्वबळावर लढतो आहे. दिल्लीत काँग्रेसशी आघाडी होणार का याचं उत्तर हरियाणा विधानसभेच्या निकालातून मिळेल. काँग्रेसला जर बहुमत मिळालं तर युती होण्याची शक्यता कमी आहे. मात्र जर त्रिशंकू स्थिती निर्माण झाली, हरियाणात आम आदमी पक्षानं जर काही मतदारसंघात चांगली मतं मिळवली तर काँग्रेसची अडचण होऊ शकते. कारण आम आदमी पक्षाला मिळणारी मतं ही प्रामुख्यानं सत्ताविरोधी म्हणजेच भाजपवर नाराज असणाऱ्यांची आहेत. हरियाणातील मतदारसंघ छोटे आहेत. अशा वेळी जर आपने 8 ते 10 हजार मतं काही ठिकाणी घेतली तर निकाल फिरू शकतो. पर्यायाने भाजपला लाभ होईल. त्यामुळे हरियाणातील निकाल दिल्ली विधानसभेची रणनीती निश्चित करेल. मात्र आपचा क्रमांक 1चा शत्रू भाजप आहे. केजरीवाल यांनी काँग्रेसवर टीका केलेली नाही. हिंदी भाषिक पट्ट्यात त्यांची भाजपशीच लढाई आहे. केजरीवाल यांचा सारा सूर भाजप विरोधातच होता. भाजपनेही केजरीवाल यांच्या घोषणेनंतर तातडीनं टीकास्त्र सोडलं आहे. थोडक्यात त्यांना सहानुभूती मिळू नये असा प्रयत्न भाजपचा आहे. या पक्षाचे नेते तुरुंगात गेले आहेत अशा पक्षाचा आरोप आहे. मात्र आता केजरीवाल यांच्या नव्या पावित्र्यानं समीकरणं बदलतील. लोकसभेला दिल्लीत जरी भाजपनं 7ही जागा जिंकल्या असल्या तरी त्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रतिमेवर मिळवल्या आहेत. आता विधानसभेला दिल्लीत भाजपकडे केजरीवाल यांच्या तोडीचा नेता नाही. पूर्वी दिल्लीत सुषमा स्वराज, मदनलाल खुराना, साहेबसिंग वर्मा असे नेते होते. बाह्य दिल्लीवरती त्यांचा प्रभाव होता. आता तिन्ही महापालिका आम आदमी पक्षाकडे आहेत.
तर अशातच दिल्ली लोकसभेला यश मिळत असताना विधानसभेत भाजप सातत्यानं अपयशी ठरत आहे. त्यामुळं पंतप्रधानांच्या नावावरच भाजप दिल्ली विधानसभेला सामोरा जाणार. भाजपला नवा मुद्दा हाती घेऊन सामोरं जावं लागेल. अशा वेळी Kejriwal हे दिल्लीतील जनतेसाठी पद सोडत आहेत अशी मांडणी करून भाजपची कोंडी करण्याची शक्यता आहे. काँग्रेसची द्विधा मनस्थिती आहे. नेमकी काय भूमिका घ्यावी हे त्यांना समजत नाही. Kejriwal यांच्या खेळीनंतर दिल्लीतील विधानसभा निवडणूक नोव्हेंबरमध्ये महाराष्ट्र व झारखंडबरोबर होण्याची चिन्ह आहेत. विधानसभेची मुदत संपण्याच्या 3 महिने आधी निवडणूक घेऊन भाजपला शह देण्याचा प्रयत्न आम आदमी पक्ष करेल अशी शक्यता आहे. तर मित्रांनो, यावर तुमचं मत काय ते कमेंट करून जरूर सांगा.